साकूर इथं अघोरी कृत्य करण्याच्या प्रयत्नात असलेल्या पाच आरोपींना अटक. यवतमाळ तालुक्यातील साकूर इथं काही व्यक्ती अघोरी कृत्य करण्याच्या प्रयत्नात होते. मात्र यवतमाळ ग्रामीण पोलिसांनी छापा टाकला तेव्हा घरातील एका खोलीत मोठा खड्डा खोदून ठेवण्यात आला होता. खड्ड्याच्या बाजूलाच लिंबू, नारळ, ओटीचं सामान आढळून आले. घटनास्थळावरून पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर एक आरोपी पसार झाला. आकाश कोटनाके, कुणाल खेकारे, ऋषभ तोडसकर, प्रदीप इळपाते, बबलू येरेकर असं ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावं आहेत.
गोपनीय माहिती मिळाली की साकूर मूळगाव येथे काही इसम हे गुप्तधनासाठी जमलेले आहेत. अशा गोपनीय माहितीवरून आम्ही तिथे स्टाफसह जाऊन, पंचासह जाऊन तिथे छापा टाकला असता त्या ठिकाणी पूजेचे साहित्य जसं की नारळ, लिंबू, पूजे इतर पूजेचे साहित्य व तिथे खड्डा खणलेला मिळून आला. त्यावरून आम्ही पाच आरोपी त्यांना ताब्यात घेतलेला आहे आणि सदर प्रकरणी गुन्हा दाखल करून कायदेशीर तपास सुरू आहे आणि असे अघोरी प्रकार यापुढे कुठे घडत असतील तर आम्ही ते नक्कीच हाणून पाडू. मी ह्या अनुषंगाने जनतेला असं आवाहन करेन की अशा ज्या अंधश्रद्धा आहेत आणि अघोरी प्रकार आहेत अशा न करता स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवून आपण सोनं मिळवावं, प्रगती करावी आणि अशा अघोरी प्रकारातून एखादा बळी वगैरे देण्याचा प्रयत्न करू नये. तसा काही प्रकार झाला तर पोलीस दल सतर्क असून त्यावर कडकच्या कडक कायदेशीर कारवाई करू. यामध्ये एकूण पाच आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे. एक आरोपी अंधाराचा फायदा घेऊन पळून गेलेला आहे आणि तपासामध्ये पुढे निष्पन्न होईल तेवढे आम्ही आरोपी निष्पन्न करून त्यांच्यावर विरुद्ध कडक कायदेशीर कारवाई करू.